माधवीने कूस बदलली आणि डोळे किलकिले करून पाहिले तर रात्रीचे 12:15 वाजले होते. उठून शेजारी पाहिलं तर बेडवरची विनयची जागा अजून रिकामीच होती. म्हणजे आजही अजूनही याचा पत्ताच नव्हता. तिला वाईट वाटले, पण काय करणार. ती परत झोपून गेली. निदान झोपायचं सोंग तरी केलं. घरात कुणी नसलं किंवा कुणी येणार असलं की झोप कुठे लागते. पण तिने विनयला लॉकची किल्ली देऊन ठेवली होती. दिवसभराच्या दगदगीने चुकून माकून डोळा लागला तर उगाच झोपमोड नको व्हायला. विनयचं हे मित्रांना भेटणं, पार्ट्या करणं नेहमीचंच झाले होते. तिने अनेक वेळा समजावून सांगूनही विनयचं आपलं तेच. त्याला काय होतंय. तेवढ्यात दार उघडल्याचा आवाज आला आणि तिने झोपेचं सोंग घेतलं. विनयनेही तिला आवाजाचा त्रास होणार नाही याची काळजी घेऊन दबकत दबकत येऊन आपलं आपलं आवरलं आणि तो झोपण्यासाठी आला. माधवीकडे बघताना त्याला वाटलं, दमली असेल बिचारी, आजकाल तिच्याशी बोलणंच होत नाही. उद्या सकाळी काही झालं तरी लवकर उठायचं, ती ऑफिसला जायच्या आधी. शेजारी टेबलावर त्याने काढायला घेतलेल्या सुंदर घराच्या चित्राची फ्रेम पण त्याला अर्धवट पडलेली दिसली. उद्या ही फ्रेम नक्की पूर्ण करायला घ्यायची, त्याने मनाशी ठरवलं. त्याच्या घोरण्याच्या आवाजाने आणि तसंही त्याच्या एकंदर वागण्याने माधवीची मात्र झोप उडाली होती. ती बराच वेळ ताटखळत होती. सकाळी 5च्या ठोक्याला तिला उठावंच लागे. विनयचा चहा, नाश्ता, स्वयंपाक करून ठेवून ती स्वतःचा डबा घेऊन बाहेर पडत असे. बऱ्याच वेळा तिला नाश्ता करायलाही वेळ मिळत नसे. विनयने निवृत्ती घेतली. खरं तर अजून 2 वर्ष होती त्याला निवृत्त व्हायला, पण आता कंटाळा आला. तसेच सर्व जबाबदाऱ्यातून मुक्तही झालोय, मग काय करायची नोकरी असा विचार त्याने केला होता. त्याने निवृत्ती घेतली तेव्हा माधवीलाही वाटलं, चला बरं झालं, निदान ऑफिसमधून थकून भागून घरी आल्यावर घर तरी उघडं असेल, कधीतरी आयती गरम चहा कॉफी तरी मिळेल. पण तिचे हे मनातले विचार मनातच विसरून गेली. उलट ती घरी आल्यावर विनयच तिच्यावर चिडचिड करत असायचा. तुला काय, तू दिवसभर ऑफिसमध्ये मजा करतेस, मी इथे घरात एकटाच असतो, मलाच वाढून घ्यावं लागतं, माझं मला सर्व करावं लागतं, मी एकटा घरात बोर होतो, शिवाय घरात कुणी आलं गेलं तसंच कामाच्या माणसांमुळे अडकून पडतो. आयुष्यभर सरकारी नोकरी केली, आता तुझी चाकरी. मुलं आपापल्या नोकरीत मग्न आहेत, तेही बाहेर गावी, मीच एकटा पडलोय. मग माधवीही तावातावाने बोलत असायची. ऑफिसमधला सगळा ताण त्याच्यावर ओतत असायची. वड्याचं तेल वांग्यावर निघत असे, यावर उतारा म्हणून तो तावातावातच घराबाहेर पडत असायचा. अशा रीतीने दोघांच्यात संवाद तर होतच नव्हता, पण वाद मात्र हमखास होत असायचे. माधवीला बिचारीला कळतच नव्हते की आपलं काय चुकलं. पहिले 6 महिने असेच गेले.
तावा तावात बाहेर गेलेला विनय येताना कधीतरी एखादा गजरा किंवा माधवीच्या आवडीची मिठाई घेऊन येत असे. मग तिने केलेल्या जेवणावर ताव मारत असे. एखादी सिरियल किंवा पिक्चर दोघं मिळून बघत असत, जरा गप्पा मारत असत आणि झोपत असत. दुसऱ्या दिवशी परत ये रे माझ्या मांगल्या असं म्हणणारा विनय कधीतरी तो एखादं पेंटिंग करत असे. एक दिवस माधवी घरी आली तर दाराला कुलूप. तिने विनयला फोन लावला तर त्याला त्याच्या एका जुन्या मित्राचा अचानक फोन आला होता, म्हणून तो गडबडीत निघून गेला होता. रात्री यायला उशीर होईल, तू जेवून घे आणि झोप, विनयने तिला उत्तर दिले. चला बरं झालं, निदान शांतता असं तिला वाटून गेलं. दुसऱ्या दिवशी विनय उठला तो एकदम खुशच होता. तिच्या नंतर लक्षात आलं, काल 31 डिसेंबर होता. भले वर्षभर एकाही मित्राचा फोन येणार नाही, पण 31 डिसेंबरला मात्र नक्कीच येईल. त्याला त्याच्यासारख्याच 5-6 जणांचा ग्रुप मिळाला होता. आठवड्यातून दोनदा भेटायचं त्यांनी ठरवलं होतं. त्यांचं रिकामपण जरा कमी होणार होतं. त्याच्या चांगल्या मूडचा फायदा घेऊन माधवीने आठवण पण केली होती. महाशय, आपण निवृत्ती आपले छंद जोपासायला घेतली होती. बागकाम, पोस्टर पेंटिंग, सायकलिंग वगैरे वगैरे. पण आतापर्यंतचे निम्मे दिवस तर माझ्यावर रागवण्यातच गेले. तिने हात धुवून घेतले. विनयने तिचं ते बोलणं एकदम हलक्यात घेतलं आणि म्हणाला, आता 2 दिवस मित्रांबरोबर आणि बाकी वेळ छंद जोपासण्यात. ते अर्धवट केलेलं पेंटिंग पण आता पूर्ण करणार. विनय खुशीतच म्हणाला. जोरदार पार्टी झालेली दिसते. माधवीने तरी विचारलंच. नाही ग, फार नाही, पण आता मित्र भेटले म्हटल्यावर. असू दे, नवरा खुश आहे ना, म्हणून माधवीने दुर्लक्ष केलं. पण हळूहळू हे प्रमाण वाढतच गेलं आणि आता तर हे रोजचंच झालं. आधी माधवीने खूप समजवण्याचा प्रयत्न केला, अशाने तब्येत बिघडेल, त्रास होईल, पण पालथ्या घड्यावर पाणी. विचार करता करता माधवीचा डोळा लागला. सकाळी जरा उठायलाही उशीर झाला आणि रोजच्या अपूर्ण झोपेमुळे तिला पित्ताचा त्रास होऊन उलट्या सुरू झाल्या. ती तशीच पडून राहिली. विनय नेहमीप्रमाणे जरा लवकरच उठला. बघितले तर माधवी झोपलेलीच होती. त्याने माधवीला विचारले, बरं नाही का तुला? हो, ती तुटकच बोलली. काय होतंय? त्याने अंगाला हात लावून पाहिले. ताप तर नाहीये, पण उलट्या होत आहेत. डोकं चढलंय. ती परत झोपून गेली. विनय उठला. त्याने माधवीसाठी लिंबाचा सरबत करून आणलं. माधवी उठ, सरबत घे. त्याने प्रेमाने तिला हाक मारली. त्याची ती हाक ऐकून माधवीच्या डोळ्यात पाणी आलं. एकतर तब्येत बरी नसल्याने मन हळवं झाले होते आणि इतक्या दिवसाचा राग, सहनशीलता डोळ्यातील पाण्यावाटे बाहेर पडली. विनयने विचारलं, अगं काय झालं?
रडतेस काय अशी? अलीकडे तू बोलतही नाहीस फारशी. माधवी म्हणाली. काय राहिलंय आपल्यात बोलण्यासारखं? विनयही गप्प राहिला. त्याने माधवीकडे पाहिलं. फार थकून गेल्यासारखी दिसत होती ती. कसली तरी काळजी तिला पोखरत होती असं वाटलं त्याला. पहिल्यांदा त्याचं मित्रांकडे जाण्यावरून नाहीतर पार्ट्यांवरून भांडणासाठी तरी ती त्याच्याशी बोलत होती. पण काही दिवसांनी ती शांत झाली आणि त्याला एकदम शॉक बसला. अलीकडे 15 दिवसात माधवी आपल्याशी काहीच बोलली नव्हती. तिने आपल्याला काहीच टोकलं नव्हतं. जवळजवळ अबोलाच धरला होता. आपणही खुश होतो की ही काहीच बोलत नाही म्हणून. त्याने परत तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती त्याच्यापासून खूप दूर दूर गेल्यासारखी वाटत होती त्याला. त्याचं लक्ष शेजारच्या सुखी घरकुलाच्या अर्धवट फ्रेमकडे गेले. आता हिच्याशी बोललंच पाहिजे त्याने ठरवलं. माधवी, काय झालंय? अशी का शांत बसलीस तू? आणि बरेच दिवस झाले माझ्याशी बोलतही नाहीयेस. हे आज लक्षात आलं तुला विनय? 15 दिवसानंतर? बघ, तू माझ्यापासून, आपल्या घरापासून किती दूर गेलास. मुलंही विचारतात की आजकाल बाबांचा फोनसुद्धा येत नाही, कशात इतके बिझी आहेत. जाऊ दे, तुला काही बोलायचं नाही असंच मी ठरवलं होतं. तरी पण विनयने एकदम माधवीचा हात धरला. तो शांत बसला. मागच्या 2-3 महिन्यातल्या सर्व घटना त्याच्या डोळ्यासमोर आल्या. आपण उशिरा आल्यावरही माधवीचं न चिडणं, कामापुरतंच बोलणं म्हणजे जवळजवळ अबोलाच. इतक्या दिवसात मुलांशीही आपलं बोलणं झालं नाही. ही कसली धुंदी चढली आपल्यावर. किती एकटं वाटलं असेल माधवीला. मुलं इथे नाहीत, माझं हे असं रोज पार्ट्यांना जाणं, तिला घरात काडीची मदत नाही. तो एकदम सरपटलाच. तेवढ्यात मुलाचा फोन आला. विनयने अक्षरशः झडप घालून तो उचलला. त्याचा आवाज ऐकताच मुलाचा स्वर कडवट झाला. बाबा, चक्क तुम्ही फोन उचललात? आईची तब्येत कशी आहे? हा, बरी आहे. पण तुला कसं कळलं? आजच तर. तुम्हाला आज कळलं असेल. 15-20 दिवस झाले बरं नाहीये तिला. बारीक सारीक तक्रारी सुरूच आहेत तिच्या. ते सांगण्यासाठी मी तुम्हाला फोनही केला, पण तुम्ही मित्रांबरोबर होतात. नंतर करतो म्हणालात. आणि खरंच रे बाबा, खरं तर वाया जायचं वय आमचं, पण तुम्हीच. मी तुला नंतर फोन करतो. त्याने माधवीकडे पाहिलं. माधवी, माझं चुकलं ग, पण तू मला काही बोलली का नाहीस? तुझी तब्येत बरी नाही म्हटल्यावर तरी मी कधी सांगणार विनय? मी घरातून बाहेर पडेपर्यंत तू झोपलेला असायचाच. मी घरी आल्यावर तू घरात नसायचाच. सुट्टीच्या दिवशी पण घरात थांबत नाहीस तू. मग कधी सांगणार सांग ना. आणि बोलून बोलून मला कंटाळा आला होता, म्हणून मी ठरवलं अबोलाच धरायचा.
पण त्याचंही तुला काही नाही. काल खरंच मला असं वाटलं होतं की आपलं किती दिवसात बोलणं झालंच नाही, पण तू रागावून अबोला धरलास हे मनातही आलं नाही ग माझ्या. चुकलो ग माधवी, वाहवत निघालो होतो. आता तुला वचन देतो, उद्यापासून नो पार्टी नो मित्र. माझं सुखी घरकुलाचं चित्र मी उद्यापासून पूर्ण करणार. अरे मित्र मजा हवीच आयुष्यात, पण इतकी की. त्याने तिच्या तोंडावर हात ठेवत म्हटलं, आता तू काही बोलू नकोस, शांत आराम कर. मी तुझ्यासाठी मस्त चहा बनवतो आणि कामाला लागतो. त्याच्या पाठमोऱ्या चेहऱ्याकडे माधवी आनंदी होऊन बघत बसली. तिचा आजार ती विसरून गेली. तसं तिला काहीच झालं नव्हतं, पण मानसिक स्थैर्य हरवलं होतं. त्यामुळे काही ना काही होत राहायचं. जसं आज पित्त झालं. दिवसभर त्या दोघांनी गप्पा मारण्यात घालवला आणि संध्याकाळी पेंटिंगसाठी सामान आणायला बाहेर गेले. काही दिवसातच विनयने सुंदर हसत्या खेळत्या घराचे चित्र पूर्ण केले. ते पूर्ण होणार त्याच दिवशी मुलं सरप्राईज द्यायला हजर झाली आणि ते चौकोनी घरकुल समाधानाने हसले. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.